नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकरसंक्रांती. मकरसंक्रांती सगळीकडे वेगवेगळ्या नावाने ओळखतात, संबोधतात आणि सगळीकडे साजरा केला जाणारा सण आहे. तर मकरसंक्रांतीच्या दिवशी काही अशा गोष्टी आहेत ज्या करायच्या नसतात, त्याच्याने आपल्या जीवनामध्ये म्हणजे चांगलं घडत नाही. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत, काय आहेत की त्या मकरसंक्रांतीच्या दिवशी करू नये, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर कंटिन्यू करा, लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. मकरसंक्रांतीच्या दिवशी चुकूनही हे काम करू नका, घरामध्ये दारिद्र्य येते, जीवन दुःखाने भरेल. मकरसंक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. मकरसंक्रांतीच्या दिवशी अजिबात करू नयेत अशा काही गोष्टी, त्याचा आपल्या जीवनावर किंवा आपल्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो. यावर्षी 15 जानेवारी रोजी मकरसंक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. नवीन वर्षाचा हिंदू धर्मातील सर्वात पवित्र सणापैकी असा एक पहिला सण. मकरसंक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान याला विशेष महत्त्व आहे. मात्र या दिवशी काही कामे वर्ज्य आहेत, अनेक उपक्रम निषिद्ध असतात. असे केल्याने आपल्या आयुष्यात, घरात गरिबी येऊ शकते, शिवाय आपले जीवनही दुःखाने भरेल. तर काही उपाय करून घरातील गरिबी, घरात येणारी गरिबी आपण दूर करू शकतो. मकरसंक्रांत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने साजरी केली जाते. बिहार आणि झारखंड यासारख्या राज्यामध्ये मकरसंक्रांतीच्या दिवशी लोक दही आणि चुरा खाऊन नवीन पिकाची धान्ये खातात. मकरसंक्रांतीचा सण यंदा 15 जानेवारीला साजरा केला जाणार आहे. कारण 15 तारखेला सूर्यास्त होतो. मकरसंक्रांतीच्या वेळी गंगेत स्नान करावे, त्यामुळे मोक्ष प्राप्त होण्यास मदत होते. यासोबतच मकरसंक्रांतीच्या दिवशी तीळ, बांगड्या, दही, गूळ आदी पदार्थ खाण्याची आपल्याकडे परंपरा आहे. मकरसंक्रांतीच्या दिवशी हे काम करा. मकरसंक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल. मकरसंक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील. तसंच मकरसंक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने अशुभ दूर होते, तसंच गरिबी दूर होते असे मानले जाते. मकरसंक्रांतीच्या दिवशी गाईला हिरवा चारा घाला. मकरसंक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते, नसीब सूर्यासारखे चमकते. तसेच गाईला हिरवा चारा घालणे यामुळे सौभाग्य वाढते असे मानले जाते. मकरसंक्रांतीच्या दिवशी चुकूनही या चुका करू नका. तर कोणत्या चुका आहेत ज्या मकरसंक्रांतीच्या दिवशी करायच्या नाही आहेत?
मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात करू नयेत अशा काही गोष्टी, त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही मांस किंवा तामसिक अन्नपदार्थ खाऊ नका, त्याचा परिणाम आपल्या जीवनावर नकारात्मक होऊ शकतो. त्यामुळे तामसिक पदार्थ, अन्नपदार्थ, मांस खाऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी गरिबांना रिकाम्या हाताने घरी पाठवू नका, नाहीतर आपल्या घरी गरिबी येऊ शकते. नंबर 3 आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्याशिवाय इतर कोणत्याही पात्रातून पाणी अर्पण करू नका. नंबर 5, मकर संक्रांतीच्या दिवशी घरात कोणालाही शिवीगाळ करू नका, त्यामुळे घरातील नकारात्मक प्रभाव वाढतो. तर अशा काही गोष्टी होत्या ज्या मकर संक्रांतीच्या दिवशी करायच्या असतात आणि अशा काही चुका आहेत ज्या मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात चुकूनही त्या चुका करायच्या नाही, जेणेकरून त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर, आपल्या जीवनात, आपल्या घरात होतो. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट करायला अजिबात विसरू नका.